ASHTI Patoda Shirur विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय भीमरावजी धोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त सालाबाद प्रमाणे यावर्षीही संस्थेअंतर्गत विविध मैदानी स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले आहे. कडा येथील आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालयाच्या भव्य प्रांगणामध्ये या स्पर्धा पार पडत आहेत. यामध्ये सुमारे तीन हजार सहाशे विद्यार्थी खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. आज या स्पर्धांचा दुसरा दिवस पार पाडला. कडा परिसरातील खेळाडूंना आणि क्रीडाप्रेमींना ही एक पर्वणीच होती. परिसरातील क्रीडाप्रेमींनी या स्पर्धा पाहण्याचा आनंद घेतला. उद्या दिनांक एकवीस जुलै रोजी या स्पर्धेचे अंतिम सामने होतील. Tejwarta प्रतिनिधी विनोद ढोबळे, कडा ASHTI.
नमस्कार. प्राचार्य हरिदास विधाते, आनंदराव धोंडे महाविद्यालय कडा या ठिकाणी बाबाजी शैक्षणिक संकुलामध्ये आणि संकुलाच्या विस्तीर्ण मैदानावर काल पासून जे आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त क्रीडा महोत्सव आयोजित केलेला आहे, ते सामने या ठिकाणी संपन्न होत आहेत. हे सामने संपन्न करण्यासाठी माझे सर्व सहकारी या ठिकाणी अतोनात मेहनत घेत आहेत आणि आज सामने जवळपास पूर्णत्वास आलेले आहेत.
क- किती सामने झाले सर आजच्या दिवसामध्ये?
आजच्या दिवसामध्ये साधारण आज सत्तर सामने या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. एकूण दोनशे सोळा संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. विविध वयोगट आणि विविध क्रीडा प्रकार याच्यामध्ये आम्ही घेतलेले आहेत.
तर आता अ, फायनलला उद्या किती सामने होणार आहेत?
फायनलला उद्या कबड्डीचे तीन सामने होत आहेत गटानुसार आणि मुलं आणि मुली असे तीन सामने होणार आहेत आणि खो खोचे दोन सामने या ठिकाणी उद्या होतील.
त्यांना आणि त्यानंतर अ, त्यांना जे अ, पारितोषिक आहेत ते अ, कसे कसे मिळणार आहेत?
त्यानंतर समारोप.
म्हणजे प्रथम, द्वितीय, तृतीयमध्ये काय मिळणार आहे त्यांना?
प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या संघासाठी या ठिकाणी प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक आणि तृतीय पारितोषिक चषकाच्या स्वरूपात आम्ही देणार आहोत. प्रमाणपत्र त्यासोबत असणार आहे आणि उर्वरित सहभागी विद्यार्थ्याला सहभागाचं प्रमाणपत्र उद्या देणार आहोत.
तर या स्पर्धेच्या आयोजनाच्या अ, संदर्भ घेऊन तुम्ही विद्यार्थ्यांना अ, म्हणजे काय अ, सल्ला सुचवू श इच्छिता?
या क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून गेल्या दोन तीन दिवस या ठिकाणी जे क्रीडामय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि मुलं ज्या पद्धतीने या ठिकाणी स्वतः कस लावून खेळत आहेत हे त्यांनी सदैव खेळावं, जेणेकरून त्यांची शारीरिक क्षमता वाढेल आणि मानसिकता याच्यामुळं विद्यार्थ्याची चांगली होऊ शकते, मैत्रीभाव जपायचं काम याच्यातून होऊ शकतं आणि मोबाईलला सुट्टी याच्यामुळं होऊ शकते, अशा प्रकारची अपेक्षा आमची आहे.
धन्यवाद सर.